दिल्लीत भाजपाच्या विजयानंतर नाशिकमध्येही भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीत भाजपाचा विजय झाला असून नाशिकमध्येही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे पदाधिकारी आणि नेते टीव्हीवर थेट निकाल पाहत होते. या विजयाचे श्रेय मोदीजींच्या विकासनामांना देण्यात आले आहे. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास कायम आहे. नाशिकमध्येही या उत्सवात महिलांचा सहभाग होता. दिल्लीत मनीष सिसोदिया आणि अरविंद केजरीवाल यांसारख्या बड्या आप नेत्यांचा पराभव झाल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
एकही दिवस जनतेशी प्रामाणिक नव्हते. एका बाजूला गरिबीचा आव आणायचा, साधे कपडे घालायचे आणि महालावरती करोडो रुपये खर्च करून त्यांची वाहन व्यवस्था काय, त्यांची बंगल्याची व्यवस्था, त्यांचा टॉयलेटचा खर्च आहे का गरीबाला शोभणारा होता का? परंतु खोटी इमेज निर्माण करून राजकारणात जास्त अस्तित्व ठेवता येत नाही.
Bureau report, Sahara Times news, Nashik.
हा दिल्लीच्या निकालाने दिलेला संदेश आहे. ओके.